नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय जनसंवाद. आज मुंबईत महाविकास आघाडी आणि दोन्ही ठाकरे बंधू यांचा जो सत्याचा मोर्चा मुंबईत निघाला, मुंबई जाम झाली. ठाकरे बंधूंची ताकद सत्ताधाऱ्यांना दिसली. ठाकरे बंधूंसमोर सत्ताधारी कोणतेही असो, ते टिकणार नाही. अजूनही ठाकरे ब्रँड हा मुंबईत, महाराष्ट्रात तसाच आहे आणि त्याची ताकद आज मुंबईकरांनी दाखवून दिली. नेमका आजच्या या सत्याच्या मोर्चाला किती गर्दी होती? अगदी चार ते पाच लाखांची ही गर्दी दोन ते तीन दिवसापूर्वी जाहीर झालेल्या या मोर्चासाठी, ठाकरे बंधूंसाठी, महाविकास आघाडीसाठी आली होती. आपण सविस्तर बघणार आहोत की नेमकी गर्दी किती होती. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय तथा इतर घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. तर आपण सुरुवात करूया की नेमकं काय झालेलं आहे आज मुंबईत. दादा ठाकरे दादरवरून चर्चगेटला लोकलनी मोर्चासाठी आले. हजारो मनसेचे सैनिक तसेच जनता त्यांच्या सोबत होती. हजारो कॅमेरामॅन. ठाकरे म्हणजे प्रसिद्धी आणि ठाकरेंच्या पाठी सगळं प्रसिद्धी वलय आहे. त्यामुळेच राज ठाकरे जसे निघाले तसे हजारो कॅमेरे, पत्रकार, ज्येष्ठ पत्रकार, जनता त्यांच्यासोबत होती. अगदी दादरवरून चर्चगेटपर्यंत गर्दी होती. त्यानंतर जेव्हा उद्धव ठाकरे मातोश्रीवरून या मोर्चासाठी निघाले तेव्हा सुद्धा अशीच गर्दी आणि हजारो शिवसैनिक त्यांच्यासोबत होते. काँग्रेसचे नेते असतील किंवा शरद पवार यांच्यासाठी अनेक त्यांचे कार्यकर्ते आले होते. म्हणजेच मुंबईत महाविकास आघाडीची ताकद अजूनही तेवढीच आहे जेवढी भाजप आता पाण्यात जाणार असं दिसतं. भाजपाने महाविकास आघाडी आणि ठाकरे बंधूंना जे हलक्यात घेतलं आहे त्याचं उत्तर आज मुंबईकरांनी इथे दिलं. नेमकी गर्दी आपण सुद्धा बघणार आहोत. आज मुंबईत ऐतिहासिक जनसागर उसळला. उद्धव ठाकरे, राज ठाकरे महाविकास आघाडी यांच्या नेतृत्वाखाली निघालेल्या सत्याचा मोर्चा शहरभर उडवत गेला. तब्बल पाच लाखाहून अधिक लोकांचा जनसागर या मोर्चात सहभागी झाला. आपण बघू शकता, मुंबई पूर्णपणे ठप्प झाली आहे. दादरपासून ते आझाद मैदानापर्यंत तसेच एफ एस म्हणजे फॅशन स्ट्रीटपासून ते बीएमसी मुख्यालयापर्यंत गर्दीच गर्दी. भगवे झेंडे, मनसेचे झेंडे, शिवसेनेचे भगवे झेंडे तसेच महाविकास आघाडीचे झेंडे सगळीकडेच होते. महाराष्ट्राच्या राजकारणाचा आजचा महत्त्वाचा दिवस हा ऐतिहासिक ठरला. दीर्घकाळानंतर उद्धव आणि राज हे एकत्र चालताना व्यासपीठाकडे आले. सोबत मनसेचे शिवसैनिक कार्यकर्ते, मनसैनिक तसेच अमित ठाकरे, आदित्य ठाकरे, दोन्ही ठाकरे बंधू राज आणि उद्धव हे एकत्र दिसले. त्यामुळे सर्वच मराठी माणसं आज जुन्या शिवसेनेची आठवण झाली. ज्यावेळी बाळासाहेब असताना दोन्ही ठाकरे बंधू अगदी मनापासून प्रत्येक पक्षाच्या कार्यात सहभागी होत होते, तसाच आता या मोर्चाची आठवण म्हणून एका ज्येष्ठ शिवसैनिकाने सांगितले, जनतेचा आवाज दाबणाऱ्यांविरोधात सत्याचा आवाज उठवला पाहिजे. उद्धव ठाकरे यांनी जोरदार हल्लाबोल यामध्ये केला. तसेच राज ठाकरे यांचं आक्रमक भाषण हे सत्ताधाऱ्यांना सळोकी पळोकी करूनच सोडतं. आज झालेल्या वोटचोरीची भाजपा, एम वाय एम आणि निवडणूक आयोग यांच्या विरोधात हा जो महत्त्वाचा मोर्चा निघाला, त्यामध्ये जी लाखोंची गर्दी झाली, तेच गर्दी आता भाजपाला येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये उत्तर द्यायला समर्थ आहे असंच दिसतं.
राज ठाकरे यांनी शासनावर टीका करत तसेच निवडणूक आयोगाला इशारा दिला की तुम्ही फक्त निवडणुका लवकर घेऊनच दाखवा, तुम्हाला आम्ही विरोधक म्हणून काय असतो हे दाखवणार आणि जर निवडणुका लवकर घ्यायच्या असतील तर जे काही यामध्ये काळभेद आहे ते सर्वांना दाखवून आणि पारदर्शकच निवडणुका झाल्या पाहिजेत असं सांगितलं. महाराष्ट्र विकायला ठेवणाऱ्यांना जनता उत्तर देईल असंही सांगितलं. या दोघांच्या भाषणांनी मैदानात उपस्थित लाखो लोकांमध्ये जोश आणि उसळी भेदली. महाविकास आघाडी पुन्हा एकदा एक दिलाने मैदानात उतरलेली दिसली. काँग्रेस, राष्ट्रवादी आणि ठाकरे तिघेही एकत्र आल्याने महाविकास आघाडीची ताकद ठळकपणे दिसली. सर्व प्रमुख नेते उपस्थित होते, परंतु सर्वांनाच रोज सर्व विरोधकांवर तुटून पडणारे संजय राऊत यांची मात्र कमी जाणवली. मुंबईत सगळीकडेच माणसंच माणसं आणि कार्यकर्ते खरे खरे मतदार या मोर्चामध्ये दिसले. परंतु भाजपाने सुद्धा महाविकास आघाडी आणि आजचा जो सत्याचा मोर्चा आहे त्यांच्या विरोधात सुद्धा एक मूक मोर्चा काढला, परंतु तो मूक मोर्चासाठी अगदी तुरळक लोक होते. शंभर ते दोनशे लोकांच्या मदतीनेच भाजपाने हा मोर्चा त्यांच्या रीतीने काढला, परंतु तो फूस ठरला. परंतु ठाकरे बंधूंनी एका आवाजावर हजारो लाखो लोक मुंबईत जमवले, त्यामुळे ठाकरे ब्रँड पुन्हा एकदा तेजस्वी आणि महाराष्ट्रात आणि मुंबईत उजळून दिसला. यावेळी मुंबईतील रेल्वे स्थानक, बस स्थानक, मुख्य रस्ते सर्व ठप्प झाले होते. अनेक महिला, तरुणाई, शेतकरी, कामगार हे सर्व या घटकात मोर्चामध्ये सहभागी झाले होते. पोलीस प्रशासनाने अंदाजे वर्तवला आहे की आजची गर्दी पाच लाखाहून अधिक होती. मुंबई पोलिसांनी वाहतुकीसाठी विशेष बंदोबस्त ठेवला होता, तरी शहरात मोर्चा हा जाम झाला. या मोर्चानंतर पुन्हा एकदा ठाकरे ब्रँड महाराष्ट्रात तेजाने झळकला. उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वावर लोकांचा विश्वास दिसला, तर राज ठाकरेंच्या भाषणाने तरुणाई भारावली. राजकीय विश्लेषकांच्या मते आजचा मोर्चा म्हणजे अनेक वर्षानंतर सर्वात महत्त्वाचा आणि मोठा विरोधकांचा राजकीय इव्हेंट ठरलेला आहे. भाजप आणि शिंदे गटावर आता अप्रत्यक्ष मोठा दबाव निर्माण झालेला आहे. तर जनता मोर्चात आलेली ती म्हणाली की मुंबईवर आता फक्त दोन ठाकरे बंधूच राज्य करणार, मराठी माणसाचाच भगवा झेंडा फडकवणार असं सांगितलं. यावेळी त्यांनी भाजपावर टीका करताना सांगितलं की भाजपा मतदार चोर आहे. अनेकांना जी मतं द्यायची नव्हती तीच मिळून सत्ताधारी निवडून आली आहेत. म्हणूनच आता जेव्हा विरोधक निवडणूक आयोगावर बोलतात त्यावेळी भाजपाने उत्तर द्यायला निवडणूक आयोगाने माणसं ठेवली आहेत का असं सुद्धा सांगितलं. कारण निवडणूक आयोगावर टीका केली तर भाजपाला का लागते असाही प्रश्न उपस्थित होतो. आणि तेथील जनतेने हे सुद्धा सांगितलं की आज दिसले की खरी ठाकरेंची ताकद मुंबईत किती आहे. आज पुन्हा एकदा ठाकरे एकत्र आले, महाराष्ट्राचं मन जिंकलं. राजकारण नवी तर महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचा लढा हा ठाकरे बंधूच यशस्वी करून दाखवतील असंच दिसतं. त्यामुळे राजकारणाचे मुंबईतील तसेच इतर जी काही समीकरणं पुन्हा बदलत आहेत. महाविकास आघाडीने दाखवलेली ताकद पाहून विरोधक सुद्धा धास्तावलेले दिसत आहेत. राज आणि उद्धव यांचं जे नवं समीकरण महाराष्ट्राच्या राजकारणात आणि विशेषतः मुंबईत विरोधकांना मोठं आव्हान ठरणार आहे. त्यामुळे आजचा सत्याचा मोर्चा हा फक्त एक मोर्चा किंवा आंदोलन नव्हतं, तर तो महाराष्ट्राच्या आत्मसन्मानाचा उत्सव होता. मुंबईत पुन्हा एकदा भगवा झेंडा फडकला आणि ठाकरे ब्रँडने पुन्हा एकदा मोठा इतिहास घडवला. लाखोंची गर्दी जमून दाखवली, जे आजपर्यंत सत्तेत असलेले शिंदे, शिंदेगट, भाजपा यांना जमलं नाही ते दोन्ही ठाकरे बंधूंनी केल्यामुळे आता ठाकरे बंधूंचाच महापौर मुंबईत होणार हे काही सांगायला ज्योतिषाची गरज नाही.
मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, आता येणाऱ्या ज्या काही महत्त्वाच्या महानगरपालिका निवडणुका आहेत त्यासाठी मुंबईत ठाकरेंची ताकद अजून वाढली आहे का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.